नमस्कार, माझं पुस्तक विश्व या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत गोष्ट पैशापाण्याची, लेखक प्रफुल्ल वानखेडे. मागील भागात आपण पाहिले, आपल्या आयुष्यावर आणि आर्थिक व्यवहारांवर आपण कोणाच्या सानिध्यात राहतो, कोणाची साथ संगत करतो आणि कोणाला आदर्श मानतो याचा खूप मोठा परिणाम होत असतो. सुसंगती ठेवा, सुखी राहाल. चला तर मग आता पाहूया पुढचा भाग, भाग पाच, पैशांचा प्रवाह आणि बचतीचे धरण. पैशांचा प्रवाह सुरू असताना त्या काळात बचत करणे हे महाकर्म कठीण काम. ही बचत म्हणजे वाहत्या नदीवर धरण बांधण्यासारखेच. याचे अनंत फायदे आणि उपयोग. आपण पैसा जपला तरच पैसा आपल्याला जपतो, हेच आनंदाच्या झाडाचे सिक्रेटही. दर मा द दहा बारा वर्षापूर्वीची गोष्ट. तो जवळपास माझ्याच वयाचा. आम्ही एकाच बिल्डिंगमध्ये राहायचो. येता जाता लिफ्टमध्ये भेटायचा. प्रचंड श्रीमंत, स्टायलिश, एकदा घातलेले कपडे, घड्याळ वा गॉगल पुन्हा कधीच दिसायचे नाहीत. एकदा फेसबुकवर मित्राच्या फ्रेंडलिस्टमध्ये तो दिसला. अगदी सहजपणे मी त्याला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली. काही मिनिटात त्याने ती ॲक्सेप्टही केली. त्या दिवशी मला वेळ नव्हता, म्हणून एक दिवस पुण्याहून परत येत असताना त्याची फेसबुक वॉल चालली. फोटो बघून अवाक झालो. बी एम डब्ल्यू, मर्सिडीजसारख्या देशी विदेशी कार, पंचतारांकित हॉटेल्समधील पार्ट्यांचे फोटो, एखाद्या हिरोलाही लाजवतील असे एकापेक्षा एक इव्हेंटमधील फोटो. थोड्या वेळासाठी का होईना मला असूया वाटली. मग उत्सुकताही जागी झाली की हे सगळे इतक्या कमी वयात याने कसे काय कमावले असेल. समाजमाध्यमे त्यावेळी फारच बाल्यावस्थेत होती आणि माणसंही पिसाळल्यासारखी करायची. अगदी खडानखडा माहिती द्यायची त्यावर. त्यामुळे मला लगेच कळले की तो एका मल्टीलेव्हल कंप मार्केटिंग कंपनीमध्ये मोठ्या पदावर काम करतो, भारी राहतो, मोठमोठ्या लोकांशी उठबस आहे आणि गडगंज पैसेवाला दिसतोय. पुढेही तो अधूनमधून भेटायचा. मला समहाऊ तो फारच रॉयल वाटायचा. त्याचे राहणीमान, एकंदर बोलण्याची, सतत हायफाय लोकांसोबतचे फोटो पाहून मला अचंबित व्हायला व्हायचे. दर आठवड्याला नवी हॉटेल्स, भारी गाड्या, पार्ट्यांचे फोटो आणि काय काय. सगळे चंगळ आणि आनंदी आनंद दिसायचा. फेसबुकमुळे त्याची बित्तम बातमी कळायची. काही दिवसातच मला फेसबुकचा वीट आला. त्याला बरीच कारणं होती आणि मी ते माध्यम सोडून दिले. कामानिमित्ताने राहण्याची जागाही बदलली, त्यामुळे तसा त्याच्यासोबतचा संपर्कही. आता पार्ट टू. दोन तीन वर्षांपूर्वी तो मला अचानक दिसला. रिक्षातून उतरला होता. कपडे एकदम साधे, पायात सँडल, मान खाली घालून घाईत कुठेतरी चाललेला. मी त्याला लगेच ओळखले. हाक मारली. त्याला काही वेळ लागला ओळखायला. तो माझ्याकडे पाहून कसनुसा हसला आणि तडक पुढे निघून गेला. मला हे जरा विचित्रच वाटले. शंकेची पाल चुकचुकली म्हणून त्याच्याच मित्राला फोन लावला. मित्राला त्याच्याबद्दल झालेला किस्सा सांगितला. मग त्याने जे सांगितले ते असे.
तो एम एल एम करत असताना खूप पैसे कमवायचा. कंपनीचीही मोठी भरभराट झाली. यालाही प्रचंड पैसे मिळायचे, परंतु हा छान चौकी करत राहिला. ज्या घरात तो राहायचा तेही भाड्याचं होतं. सर्व गाड्या लोन काढलेल्या वा कंपनीतील इतर सहकाऱ्यांच्या असायच्या. कपडे, दारू पार्ट्या, दिखावा आणि उच्च जीवनमान दाखवण्यासाठी बऱ्याच जणांकडून एम एल एम कंपनीसाठी आलेले पैसे व स्वतःच्याच चैनीसाठी उडवले. त्यात पुढे ती कंपनीच बुडाली. याच्या गाड्यांचे हप्ते थकले, ऑफिसचे, घराचे भाडे थकले. आता लोकांनी, नातेवाईकांनी, ज्यांनी ज्यांनी त्याच्या भरव विश्वासावर पैसे लावले होते ते सर्व याला शोधत आहेत. हा आता सतत घर बदलत पळतोय. बायको कधीच सोडून गेली आहे आणि हा पूर्ण दारूच्या आहारी गेला आहे. होतं नव्हतं ते सगळं गेलं. कर्जबाजारी होऊन बसलाय. त्याच्या तर लक्षात त्याच्या तर हेही लक्षात नसेल की तो नक्की कोणाकोणाला पैसे देणं लागतोय. दारूपायी तो आता काहीही करायला तयार होतो. अगदी जमीन जुमला विकून कफल्लक झालेल्या गावाकडच्या गुंठ्यामंत्र्यांपेक्षाही वाईट अवस्था झालीय त्याची. फक्त तोंड लपवत पळणंच काय ते बाकी आहे. माझ्यासाठी हा मोठा धक्का होता. आपण पैसे कमावणे जेवढे गरजेचे आहे त्यापेक्षा जास्त आपण त्या पैशाचे काय करतो, पैसे असताना नक्की कसे वागतो, त्यावर आपण किती दिवस श्रीमंत राहणार हे ठरत असते. ही बुद्धिमत्ता, हे संस्कार आपल्याला शाळेत, कॉलेजात मिळत नसतात. हे शिकणे फा काही साधी गोष्ट नाही. खूप हुशार असलेल्या लोकांनाही सत्ता आणि पैसा मिळाल्यानंतर यावर कंट्रोल राहत नाही. पैसा दाखवण्याच्या नादात असा भर भरमसाठ पै खर्च होतो की कधी तो हातातून निसटतो ते कळतही नाही. पैसा वस्तूंमधून, गाड्यांमधून, फेसबुक, इन्स्टा किंवा इतर कोणत्या फोटोतून नाही, तर आपल्या कृतीतून आणि योग्य गुंतवणुकीतून वाढायला हवा. कोणी कॉम्प्युटरमध्ये हुशार असतो, कोणी ऑटोमोबाईल्समध्ये बाप असतो, कोणी चित्रकार, कलाकार, चांगला पत्रकार, तर कोणी संशोधक, उद्योजक वा राजकारणी. आपापल्या क्षेत्रात आपण कितीही हुशार असलो तरी पैशाच्या व्यवस्थापनाची जबाबदारी कळायला हवी. पैशा पाण्याची ही गोष्ट तशी आयुष्यातील साधी वाटणारी, पण आपल्याकडे पैशाचा प्रवाह सुरू असतानाच्या काळात पैशांची बचत करायला शिकणे हे अत्यंत महाकर्मकठीण काम. ही बचत म्हणजे वाहत्या नदीवर धरण बांधण्यासारखेच असून याचे अनंत फायदे आणि उपयोग आहेत. या धरणातल्या पाण्यावर पुढे आपल्याला गुंतवणूक करायची असते, परंतु त्याआधी काही पैशा पाण्याच्या गोष्टी शिकायला हव्यात. आर्थिक साक्षरतेसोबत आपण पैसे हाताळण्याच्या मूलभूत बाबी पाळायला हव्यात. प आपण पैसा जपला तरच पैसा आपल्याला जपतो हे कायम ध्यानात ठेवा. धन्यवाद. ऑडिओ आवडल्यास आवडला असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या भागात.